अरे
नमस्कार मित्रांनो, मी विवेक शिंदे, विवेक शिंदे ब्लॉग्समध्ये तुमचं आज स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहे पुन्हा दहिवडला आमच्या विकासाच्या कामासाठी आणि मेन म्हणजे विहाराच्या कामासाठी. तुम्हाला मागे दाखवतो, आज विहाराच्या कामासाठी नवीन बुद्ध विहार बांधणीसाठी आम्ही भावकी सगळी चाललो आहे गावाला. ते आमचे भावकीचे सेक्रेटरी मागे आहेत अतुल शिंदे, खजिनदार अध्यक्ष झोपलेत. लाडके आमदार भरतशेठ गोगावले साहेब, हां कार्यसम्राट, त्यांच्या आम्ही उद्या 4 वाजता मीटिंगचा एक टायमिंग घेतलेला आहे आणि बुद्धविहारासाठी आम्ही त्यांच्याशी मीटिंग करणार आहोत. तर त्यासाठी आम्ही आज चाललो आहे गावाला दहिवडला. तर आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू होतो, मला सगळं बघायला भेटणार आपल्या व्हिडिओमध्ये. आणि विहाराचं नवीन जे बांधकाम आम्ही करतो आहे आणि एक्स्ट्रा जागा पण आपल्याला भेटलेली आहे, आपल्या काय बंधू लोक आहेत त्यांनी पण आपण जागा दिलेली आहेत. उद्या तुम्हाला सगळं सकाळी गेल्यावर सगळं भेटणार आहे बघायला. तर आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. भंतेजी पण बसलेत आमच्या इकडे. जास्त काय बोलू शकत नाही, पण जाऊ द्या, आता आपले सगळे आपलेच भाऊबंद आहेत. सगळ्यांना मेन म्हणजे पहिलं आपलं कामधंदा आहे, त्यासाठी जास्त काय उपस्थित नाही आहे. जेवढे आहेत कमी तिथे आम्ही हा मंत्र घेऊन आता आम्ही चाललो आहे विहारासाठी. पण कसंही करून आम्ही विहाराचं काम करणार आहोत. तर आमच्या पाठीशी उभे राहा आणि आमच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर कमेंट करत राहा. भेटूयात आपण डायरेक्ट दहिवड गावामध्ये. मित्रांनो, बरोबर 4:45ला गावाला पोहोचलो आम्ही.
अरे इथे इथे एक आणली होती ना पहिली.
इथं आमचं जुनं बुद्धविहार होता, ते आता तोडून पूर्ण हे फाउंडेशन प्लेन केलं बघा.
इथे मारले काय?
आणि आता नव्याने बुद्धविहार इकडे बांधणार आहे आम्ही आणि हा पुढचा पूर्ण जागा आपल्याला भेटणार आहे. तर आज मुंबईच्या भावकीसोबत इकडे आता आम्ही गावी आलो आहे सगळे आपण. आता इथे आमचे कॉन्ट्रॅक्टर आहेत, ते पण आलेत, ते सगळे दाखवत आहेत की विहार कोणत्या पद्धतीने ते बसवणार, कसं होणार आहेत, ते आता डिस्कशन चालते. जेवढी पण आता आपले आलेत मंडळी, त्यात एक एक करून इथं इथे जमा होतील. गावी आलो आहे पण पाऊस अजिबात नाही, पूर्ण ऊन पडतलं आहे. मे महिन्यात ऊन लागतं कडक, तसं आता इकडं ऊन चालू आहे गावाला. आमची भावकीचे अध्यक्ष आले होता. आता हे समोर आपल्याला ही जागा भेटलेली विहारासाठी. तिकडे सभामंडप येईल पुढे, इकडे विहार येईल. आणि सगळी माती खेचून इकडे साईडला लावलेली आहे. त्यातले पण काही दगड बिगड आहेत ते आपण जोतायला वापरणार आहोत.
तर मित्रांनो, सकाळी आम्ही बरोबर इथे 4:45ला पोचलो होतो गावाला. बस आम्ही प्रायव्हेट करून आलो आहे. आता सकाळी फ्रेश वगैरे झालं, चहा नाश्ता केला, भाकरी वगैरे खाल्ले. आता आपण मीटिंग आमची पुन्हा भावकीची, त्याच्यावर आता जे कॉन्ट्रॅक्टर आलेत ते थोडं आता जागेचं दाखवणार आम्हाला. तर आता सगळे मोजमाप वगैरे करतात आहेत. भावकीचे तर सगळी माणसं वरिष्ठ आहेत, अध्यक्ष आहेत, सेक्रेटरी वगैरे आहेत. या ना, या ना सर. आता कामाला सुरुवात करतो आम्ही. तर मोजमाप वगैरे चालू आहे आणि आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू व्हा आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हो ये ना, लत्या आल्या लत्या.
हाय.
हा शूटिंग लाईनमध्ये कामाला आहे. चालेल. आता चाललो आम्ही आमच्या गावामध्ये. लक्ष्मण मामकर आहेत आमचे वरिष्ठ, त्यांच्याकडे चाललो त्यांना भेटायला. आणि नंतर संध्याकाळी 4 नंतर आम्ही शेठच्या बंगल्यावर जाणार आहोत. आता ही सगळी आपली चालेच भावंड भावकी वगैरे आम्ही चाललो आता गावामध्ये. हे आपलं गावचं वातावरण बघा. ऊन जाम आहे पण गावाला पाऊस कमी झाला आहे आता.
अरे नरे.
नाही पण लास्ट लास्ट मुवमेंटला ना तो भडकले.
निकमाकडे निकम माहिती आहे का? तो उंच सफारी घालून असतो तो. त्याच्याकडे जे काय.
भाऊ मला गरज आहे हो पैशाची, 5,000 रुपये पाहिजे. म्हणजे माझ्याकडे नाही. मग शेठना फोन करा. म्हणून जातो शेटकडे आणि मग तू गेला तिथे. तुम्हाला त्याची दया येत असेल तर कुशल द्या, माझं म्हणणं नाही, पण तो आपला मतदार नाही. नाही, त्यांनी दिले 5,000. त्यांनी दिले 5,000. जाऊ द्या, तुम्ही बोलताय ना.
वादळ सुटलंय पूर्ण बघा. आता वातावरण केलंय पावसासारखं, बघूया आता पाऊस पडतोय का. हे आमचं पाठीमागे आहे राम मंदिर आमच्या दहिवड गावाचं. आता हे नव्याने बांधलेलं आहे. आमचं गावातलं दुकान संतोष मामकरांचं.
हा बस.
पाऊस बघू शकता मित्रांनो, बघा तुफान पाऊस चालू झालाय गावाला आता. बघा असे आलो गावात अजिबात पाऊस नव्हता, ऊन होता. आता पूर्ण तुफान पाऊस चालू झालाय, वारा बिरा सुटलाय बघा इकडे. दुकानात आलंय गावाला असे आयटम भेटतात बघा खायला, मिठाई वगैरे, याचे बर्फी वगैरे असे आयटम भेटतात खायला. लहानपणाची आठवण झाली आता.
आता आम्ही पुन्हा निघालो आहे, परतीचा प्रवास चालू झाला आमचा. आता दहिवडवरून पुन्हा चाललो आहे मुंबईला. आता आम्ही पहिले जाणार आहे भरत शेठ गोगावले यांच्या बंगल्यावर. तिकडे त्यांना निवेदन पत्रक देणार आहे आपल्या विहारासाठी आणि तिकडे थेट मग मुंबईला. तर आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता आपली बस आहे मागे, तर सगळे जमलेत, तर आता आपण निघूया इकडनं. आता पुन्हा पाऊस पडायला लागला ठेमठेम, त्याच्या अगोदर लोक निघायचं.
दहिवडचा ब्लॉग मास्टर याचा पण एक कट आहे, इथं कट आउट लावायचं आहे.
चालू आहे.
क्लिक कर.
हो. आता पुन्हा निघालोय, परतीचा प्रवास चालू झाला आमचा मुंबईला. पहिला आम्ही आता जाणार आहे भरत शेठ गोगावलेच्या बंगल्यावर त्यांना निवेदन द्यायला. आता आमची पूर्ण भावकी एकत्र आहेत बसमध्ये.
मे महिन्यात आल्यावर किती टाकते
आम्ही चाललोय बिरवाडीला.
आता राहण्यावर तिला जास्त तर तिथं धबधब्यावर नेलं असतं.
तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो येथे ढालकाठीला, बिरवाडीमध्ये आहे. समोर बघू शकता आपले मानगाव महाडचे लाडके आमदार भरत शेठ गोगावले. आता यांच्या बंगल्यावर आम्ही चाललेलो आहे निवेदन द्यायला आपल्या विहारासाठी.
खूप वर्षापूर्वी म्हणजे मला वाटतं 30-40 वर्ष झाले ते खडी हे टाकलेलं ते आता सगळं उकरून निघालं.
नाही तर ते
प्रायव्हेटने आपल्याला दिलं सगळं
विहार आणि सभामंडप इथे अपेक्षित आहे.
नाही, प्रायोरिटी विहारला द्यायचे.
आता विहार सगळं खाली बसल्यामुळे आम्ही रेनोव्हेशन केलं त्याला आणि आता थोडंसं बैठक वगैरे लवकर
सपाट करून टाकलं आणि
फंडाची गरज आहे.
संध्याकाळी झालं तर बरं होईल.
नाही नाही, बघू आता ते काय कसं आहे.
नाही, साहेब म्हणाले, साहेबांशी जरा बोलून गेले, रात्री पण साहेबांशी बोललो, ते म्हणत होते. ठीक आहे, या आपण करून घेऊ.
हा आमचा काय म्हणतात ते ब्लॉक मास्टर.
चेहरा नाही दिसत.
पाठी जाणार नाही.
सरपंचांचाच नाही दिसत.
काळ्या.
परत एकदा.
आता आम्ही आलो आहे शेठच्या बंगल्यावर. आताच मॅडमला आम्ही निवेदन पत्रक दिलेलं आहे आणि पुष्पगुच्छ पण दिलेलं आहे. आता इकडचा कार्यक्रम झाला की पुन्हा आपला परतीचा प्रवास मुंबईला.
अपेक्षा असावीच अपेक्षा व्यक्त करतो आणि जे आम्ही आपल्यासमोर मनोगत व्यक्त केलेलं आहे त्यासाठी आपण आम्हाला मनापासून असं सहकार्य करावं आणि जे आमची भव्य आमची वास्तू आहे ती उभारण्यासाठी आशीर्वाद ठेवा ही आपल्यासमोर वंदन करून इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
आताच भरत शेठ गोगावले यांच्या निवासस्थानी आम्ही वहिनी साहेब आहेत त्यांना निवेदन पत्रक आमचं दिलं आहे विहाराचं. आणि आता आम्ही सगळे भावकी आता पुन्हा परतीच्या प्रवासाला लागतोय, मुंबईच्या दिशेने निघालो आहे. आता आमची भावकी बघा पूर्ण दहिवडकर भावकी आणि मागे आहे शेठचा बंगला.